हिंदुस्तान पाकिस्तान, एवढा मोठा हिंदुस्तान भारत माता की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
गाडी आहे, गाडी.
वंदे
अरे, गाडीवर उतरा या.
शामिल हुआ.
भारत माता की
वंदे मातरम, वंदे मातरम.
सुन लो बेटा पाकिस्तान,
तुम्हारा हिंदुस्तान.
अरे सुन लो बेटा पाकिस्तान,
बाप तुम्हारा हिंदुस्तान.
सुन लो बेटा पाकिस्तान,
बाप तुम्हारा हिंदुस्तान.
काही दिवसापूर्वी पेहलगाममध्ये आपल्या हिंदूंवरती जे अत्याचार झाले की धर्म विचारून त्यांना गोळ्या घालण्यात आल्या, अशा अवस्थेत आपल्या देशात एक कोणत्या प्रकारची तरी हानी झाली होती आणि अशा वेळेला आपलं हिंदुत्ववादी नेतृत्व नरेंद्रसाहेब मोदी यांनी त्यावेळी म्हटलं होतं की हा जो आज निर्माण झालेला विषय, याचं उत्तर बरोबर त्याच वेळी योग्य मार्गाने दिलं जाईल. आज ह्याला बरेच दिवस झाले. आपण आजच्या रात्री कालच्या क्षणाची वाट बघत होतो. बऱ्याच जणांच्या मनात शंका होत्या, संजय राऊत सारख्या मनात शंका होत्या की 24 तासात अटॅक का केला नाही. पण संजय राऊत एवढे मोठे नेतृत्व असणार, त्यांना माहिती नाही की 24 तासात कुठच्या गोष्टीवर अटॅक करता येतो. पण सर्व देशाचा सारासार विचार करून, सर्व सैन्याचा सारासार विचार करून नरेंद्र मोदींनी काल रात्री आपण सर्वजण साखर झोपेत असताना पाकिस्तानवरती 9 ठिकाणी अटॅक केला. साखर झोपेत म्हणण्याचं कारण एवढं की रात्री 10 वाजता आपले पंतप्रधान एका विशेष समारंभात बोलत होते. त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून असं वाटत होतं की आज काहीही घडणार नाही, हे फार फालतू स्टंट आहे असं वाटत होतं. पण नक्कीच पहाटे आम्ही उठून बातम्या लावल्या तर आम्हाला असं वाटलं की टीव्हीवर बातमी आल्यावर समजलं की 9 ठिकाणी हा स्ट्राईक झालेला आहे. आणि या स्ट्राईकचा आम्हाला आज अभिमान आहे की आमचं सैन्य, आम्ही अयोध्येत गेलेलं असताना आमच्या सैन्य जिथे सैन्य उभं होतं त्या सैन्याच्या पायाला नमस्कार केला. आज ते सीमेवर लढतायत म्हणून आम्ही आज इथे फटाके लावू शकलो. ते जर सीमेवर नसते तर आम्हाला फटाके लावता आले नसते.
आम्हाला घरात बसून राहावं लागलं असतं. म्हणून आपल्या सैन्याचा अभिमान असला पाहिजे, आपलं कणखर नेतृत्व नरेंद्र मोदी यांचा अभिमान असला पाहिजे, त्याच्यासाठी आजचा हा कार्यक्रम आहे. पुन्हा आपल्या सैन्याला आम्ही धन्यवाद देतो आणि पुढील पाक पूर्णपणे नष्ट होण्यासाठी कुडाळेश्वरची प्रार्थना करतो.
भारत माता की जय! जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. भारत छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! राजमाता जिजाऊ मासाहेबांचा सर, ते चायनाच्या वस्तूवरती ते विषय मांडत.
आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान मोदीजी यांनी आपले शब्द 100% खरे करून दाखवलेत पहलगाम हल्ल्याच्या केवळ 15 दिवसात आणि दहशतवाद्यांना जवळजवळ 250 दहशतवाद्यांना मातीमध्ये गाडलेलं आहे. याबद्दल आम्ही पंतप्रधान मोदींचं आणि संपूर्ण भारतीय सैन्य दलाचं त्रिवार अभिनंदन करतो आणि भारतीय सैन्य दलाचा आणि त्याचप्रमाणे हे जे नाव दिलं आहे ऑपरेशन सिंदूर, याबद्दल आम्ही विशेष करून सैन्य दलाचं आणि पंतप्रधान मोदींचं अभिनंदन करतो. या नावामुळे संपूर्ण भारतातल्या स्त्री वर्गाचे आशीर्वाद पंतप्रधान मोदींना मिळतील अशी आम्हाला 100% खात्री आहे. दुसरा एक विषय आम्हाला मांडायचा आहे की जे देश आज पाकिस्तानच्या बाजूने उभे आहेत, विशेष करून चायना, या चायनाचं पोट भारताच्या मार्केटवर भरतं आहे आणि असं असताना जर चायना हा देश जर पाकिस्तानला सपोर्ट करत असेल तर आम्ही असं आवाहन करतो की भारतीय लोकांनी आजपासून आत्तापासून चायनाच्या वस्तूंवर बहिष्कार टाकावा आणि चायनाच्या वस्तू कधीच खरेदी करू नयेत अशी आमची मागणी असेल. भारत माता की वंदे वंदे.
आपण आता उपस्थित त्यांनी ते चायना वस्तू घ्यायच्या नाही.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD LIVE YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.